नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही भागांमध्ये बेभान स्वरूपाचा पाऊस, कमी कालावधीत पाणीच पाणी, तर काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी तर काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची स्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर विषम परिस्थिती राहणार आहे. तुमच्या भागात कशा प्रकारचं हवामान राहील याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल आणि जुने असाल आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करण्याची माझी विनंती आहे, कारण तुमचं एक सबस्क्राईब माझा पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन ठरतं. त्यामुळे डोळे झाकून सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुमचा विश्वासघात कधीही होणार नाही. या चॅनलवर शंभर टक्के नव्वद ते पंच्याण्णव टक्के तर खरीच माहिती दिली जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. या चॅनलवर दररोज छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज दिला जातो, त्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसभराच्या कामाचे योग्य ते नियोजन करू शकता. त्यामुळे पुन्हा एकदा माझी आग्रहाची विनंती, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुपारी ऊन आणि आकाशात मध्यम ढग, तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. सकाळी आकाश ढगाळ पण पावसाची शक्यता कमी आहे. धुके, ढगाळ वातावरण, आर्द्रतेमुळे वातावरण तापट वाटू शकते. धुळे जिल्ह्यात सकाळी पूर्णपणे ढगाळ वातावरण, दुपारी ढगात सूर्य चमकतो, तापमान साधारण एकतीस ते बत्तीस डिग्री, पावसाची शक्यता कमी. शेतात इरिगेशन किंवा पाणी नियोजन सोयीनुसार करता येईल. जळगाव जिल्ह्यात सकाळी आणि दुपारी मध्यम सूर्य, हेजी सनशाईन, तापमान जवळपास एकतीस ते बत्तीस डिग्री, ढग आहेत पण सामान्य पावसाची सुद्धा शक्यता नाही. सूर्यापासून संरक्षण, टोपी, पावडर इत्यादी आवश्यक. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपासून संपूर्णतः ढगाळ, दुपारीही ढगांचे वर्चस्व, थोडी आर्द्रता आणि वातावरण थंड पडणारे, तापमान साधारण अठ्ठावीस ते तीस डिग्री, लाल किंवा नारंगी सतर्कता, ऑरेंज येलो अलर्ट अपडेटच्या तपासाव्यात. I am डीने हेवी रेन थंडरस्टॉर्मचा इशारा दिला होता, परंतु आता तो नाही. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पूर्णतः ढगाळ वातावरण, दुपारीही सूर्य प्रकट होतोय, हेजी सनशाईन, तापमान सरासरी एकोणतीस ते तीस डिग्री दरम्यान, काही ठिकाणी हलका पाऊस संभव, शेतांमध्ये पाणी साठवण, ड्रेनेज व्यवस्थेवर लक्ष ठेवावे. पुणे जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी हलका पाऊस शॉवर, तापमान सुमारे एकतीस डिग्री, ऑरेंज किंवा येलो अपडेट तपासावे. I am डीने हलका पाऊस होऊ शकतो असं सांगितलं आहे. सातारा जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी पावसाच्या शक्यतेत काही तास अपवादाचे पावसाची आशा. सांगली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, सकाळी एक दोन ठिकाणी वादळी पाऊस, थंडरस्टॉर्म होऊ शकतो, दुपारी पुन्हा वादळासह पावसाची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी एक दोन वेळा वादळी पाऊस, थंडरस्टॉर्म संभावना, विशेष करून दहा ते अकरा आणि संध्याकाळी तीन ते चार वाजाच्या दरम्यान. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, संध्याकाळी सुमारास म्हणजे सहाच्या सुमारास वादळी पाऊस, थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता.
पालघर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, सकाळी अकरा वाजाच्या सुमारास पाऊस, दुपारी शॉवर्स, मग पुन्हा ढगाळ वातावरण. I am डीद्वारे जारी केलेला orange alert heavy to heavy रेनफॉलसाठी लागू आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, अकरा ते बाराच्या सुमारास दरम्यान पावसाची शक्यता, त्यानंतर पुन्हा ढगाळ वातावरण, तापमान साधारण बत्तीस डिग्री, येलो अलर्ट लागू आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर I am डीने या भागात येलो अलर्ट जारी केला आहे. सतर्कता आवश्यक. स्थानिक मीडिया म्हणते नऊ दहा तारखेदरम्यान पावसाची तीव्रता कमी होऊ शकते. रायगड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित. काही ठिकाणी थंड विरळ पाऊस होऊ शकतो. अर्धवट काही काम असेल, खास करून धरणा किंवा पेरणी, तर ते सकाळी किंवा पावसाच्या अगोदर करावे. रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस अपेक्षित. पिकांची जमीन सरकत जाण्याची शक्यता, त्यामुळे ड्रेनेज नीट ठेवा. घड्याळ वळणांचे ड्रेनेज कंट्रोल निगा ठेवा. पाऊस थांबला की तात्काळ काम सुरू करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहील, पण काही भागात वादळी पावसाची शक्यता. दिवसाचे तापमान साधारण एक तीस अंश तर रात्रीचे तापमान बावीस अंश सेल्सिअस असेल. विजेची शक्यता असल्याने शेतीच्या बाहेरच्या कामात सावधगिरी बाळगावी. जालना जिल्ह्यात येथेही ढगाळ वातावरण राहून कडकडाटसह हलका पाऊस होऊ शकतो. दिवसाचे तापमान एकोणतीस ते तीस डिग्रीच्या आसपास राहील. परभणी जिल्ह्यात ढगाळ आकाशासह विजांचा कडकडाट व वादळी पावसाची शक्यता. पावसाचे प्रमाण कमी असले तरी विजेमुळे धोका आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये येथे ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी वादळी पावसाच्या सरी पडतील. दिवसाचे तापमान एकोणतीस डिग्रीच्या आसपास राहील. बीड जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहील. थोडे वादळी सरी पडू शकतात, तसेच विजांचा कडकडाटही होऊ शकतो. पिकांची हानी टाळण्यासाठी संवेदनशील कामे सकाळी किंवा पाऊस सुरू होण्याआधी संपवणे अधिक सुरक्षित ठरेल. धाराशिव जिल्ह्यामध्ये वीज कडकडाटसह वादळी पावसाची शक्यता आहे. शेतात काम करताना योग्य काळजी घ्या. विशेषतः जमिनीवर पाणी साचू नये आणि ड्रेनेज व्यवस्था बळकट ठेवा. लातूर जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस आणि विजांचा आवेग आसरण्याची ओसरण्याची शक्यता अजूनच वाढते. पेरणी, खत वाटप यांसारखी कामे वातावरण शांत असलेल्या वेळी पूर्ण करणे सुज्ञ मार्ग ठरेल. नांदेड जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह अचानक ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. पिकांचे संरक्षण किंवा शेतातील पाण्याचा नियमन आणि कार्यनियोजन योग्य वेळेत करण्यात येणे गरजेचं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर वातावरण ढगाळ राहील आणि काही ठिकाणी वादळी पाऊस अपेक्षित. विजेसह गडगडाट होण्याची शक्यता आहे. I am डीने thunderstorm accompanied with lightning likely at isolated places over Maharashtra असा अंदाज दिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तुलनेने इतर जिल्ह्याप्रमाणे येथेही वादळी पावसाची आणि विजांचा कडकडाट धोका संभवतो. हा अंदाज फार्मर्स वेदर बुलेटिनमध्ये thunderstorm accompanied with lightning likely हा असा नमूद आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आज थंडरस्टॉर्म विथ लाइटनिंगचा अंदाज I am डीने दिला आहे. म्हणजेच काही ठिकाणी अचानक ढगाळ हवामान, विजांसह पाऊस होऊ शकतो. पटकन पावसाची होण्याची पावसाची स्थिती उद्भवण्याआधी शक्यतो आपली कामे व्यवस्थित करून घ्या.
अमरावती जिल्ह्यामध्ये येथील हवामान स्थिती अर्ध्यात राज्यासारखीच आहे. Thunderstorm accompanied with lightning likely isolated place हा अंदाज I am डीने दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज वातावरण ढगाळ राहील व अचानक वादळी पाऊस संगत होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विजेचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. पिवळा किंवा नारंगी प्रकारच्या पावसाच्या सूचनेची अपेक्षा आहे. त्यामुळे शेतात संवेदनशील कामे करून इच्छित असल्यास तो पावसापूर्वी करणे हिताचे ठरेल. वर्धा जिल्ह्यात देखील वादळी पाऊस, विजेचा कडकडाट आणि काही वेळा जोरदार पावसाचे स्वरूप दिसू शकते. नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाच्या अचानक येण्याची शक्यता अधिक आहे. वीज आणि वादळी वातावरणाची शक्यता लक्षात घेऊन शेती शेतातील कामे व्यवस्थित करून घ्या. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा आणि विजांचा धोका कायम आहे. त्यामुळे व्यवस्थित आपले ड्रेनेज प्रणाली असल्याची खात्री करून पाणी जमिनीत पाणी साचू नये असं योग्य ड्रेनेज करा. भंडारा जिल्ह्यामध्ये दिवसभर वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजासह जोरात पाऊस पडणार आहे. गोंदिया जिल्ह्या येथेही वादा वातावरण ढगाळ राहील. विजेचा कडकडाट आणि अचानक जोरात पाऊस येऊ शकतो. शेतात काम करताना विशेष काळजी घ्या. गडचिरोली जिल्ह्यात नेहमीप्रमाणेच या जिल्ह्यातही आज वातावरण आज म्हणजेच दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वातावरण वादळी पाऊस आणि विजांचा संभाव्य धोका आहे.